हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी, लक्ष्मी fashion डिझाईनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे ना स्किप न करता बघा. तर मी blouse आहे ना तर boat neck आहे, boat neck आहे ना पहिला फ्रंट शिवणार आहे. तर हा व्हिडिओ स्लोली बनवला आहे, नक्की बघा. तर फ्रंट आहे ना पहिलं आहे ना पुढची बागे म्हणजे गळा आहे ना शिवून घेते पाव इंचावर, हे बघा. त्याच्यानंतर व्यवस्थित करून घेते. त्याच्यानंतर जे उरलेला कपडा आहे ना एक्स्ट्रा तो कापून घेते कट टू कट अस्तरच्या लेवलला. त्याच्यानंतर सगळं गळा जो आकार आहे ना गोल तो सगळं नॉच देते. त्याच्यानंतर पलटी करणार आहे, अस्तर पलटी करून घेते. तर त्याच्यानंतर दाबटीप देते. आणि अस्तर शिवताना कधी पण ना पहिले सरळ बाजू ठेवायची, पलटी केली ना तर सरळ बाजू पुढे येणार आहे आणि बॅक साईड पाठीमागे जाणार आहे. तर मग सरळ ठेवून मी शिलाई मारला तर पलटी केलं की सरळ बाजू पुढे आली. तर हे बघा मी दाबटीप देऊन घेते. आणि हे साईड पीस आहे, तर प्रिन्सेस, सॉरी हे पण सांगायचं विसरली, प्रिन्सेस boat neck आहे, प्रिन्सेस boat neck आहे. तर पुढचा गळा दाबटीप दिला आणि आता मी अस्तर जॉईंट करून घेते, हे बघा. आणि अस्तर जॉईंट करून घेतलं की राहिलेला तो blouse पीस आहे ना तो सगळं कट करून घेते. आणि शिलाई मारताना पाच नंबर काही नाही, तीन दोन नाही तर तीन नंबर मारलं तरी चालते, पाच नंबर मारायची गरज नाही लागत. तर तीन नंबर दोन नंबर मारायचा, कारण की अस्तर आपल्याला जॉईंट करायचं असतं ना म्हणून. तर व्यवस्थित आणि अस्तर व्यवस्थित करून करून शिलाई मारायचं, गुटळ्या म्हणजे फुगीर वगैरे असं काही यायला नाही पाहिजे म्हणून. तर व्यवस्थित करून शिलाई मारायचं, हे बघा. तर पहिले मी साईड पीसच घेतले. आता शिलाई मारून झाले, आता सगळं राहिलेला कपडा आहे ना तो सगळं कट करून घेते. पहिला साईड पीस झाला तयार, आता मी दुसरा साईड पीस करून घेते, सेम तसंच करून घेते. साईड पीसचा दुसरा पार्ट आहे. तर हे बघा शिलाई मारून घेतलं पाव इंचावर आणि त्याच्यानंतर कट करून घेते आणि नॉच देते. नॉच लांब लांब नाही जायचं, थोडंसं जवळजवळ घ्यायचं की कारण की फिनि फिनिशिंग आहे ना वरची दाबटीपची खूप सुंदर येते. आणि इथं बघा पलटी करून घेतलं आणि दाबटीप देते. आणि किनाऱ्याला दाबटीप द्यायचा, आत ठेवून द्यायचं नाही आतमध्ये, तर किनाऱ्याला द्यायचे, खूप सुंदर आणि छान येते. आणि किनारा दोन नंबर तीन नंबर एवढं छान येतं, पाच नंबर एक नंबर अजिबात द्यायचं नाही, दोन नाही तर तीन द्यायचं, खूप सुंदर येते. तर इथं बघा तर ग गळा पलटी करून घेतला आणि आता मी साईडून सगळं जोडून घेते. हे बघा, गळा पलटी करणं अस्तर चांगलं जोडून घेते आणि अस्तरच्या थोडंसं किनारी जो टिप मारायचा, आतमध्ये नाही बाहेर नाही का, बरोबर कट टू कट लावायचं. आणि इथं बघा अस्तर झालं जोडून आणि आता मी फिनिशिंग करून घेते. साईडचा पीस आहे ना तो सगळं कट करून घेते. हे बघा झालं. तर साईड पीस दोन्ही पण तयार झाले माझे. एक्स्ट्रा पीस ते कट करून घेते. आता साईड पीसची कटोरी आहे ना ते टच करून घेते. हे बघा, तर व्यवस्थित टच करू की किनारे किनारेमध्ये का शिलाई मारून घेते, दोन्ही पण करून घेते. आता श फिनिशिंग करून घेते, दोन्ही पण पहिले शिलाई मारून घेते. सरळ आणि उलटं दोन्ही बघून व्यवस्थित अस्तर लावून शिलाई मारून घ्यायचे. आता दोन्ही पण कटोरी ना शिवून झाले. आता फिनिशिंग करून घेते. हे बघा, कट टू कट व्यवस्थित फिनिशिंग करायचं, तर शिलाई करताना प्रॉब्लेम येत नाही ना. तर तो पण झाला आणि हा पण करून घेते. आता बघा दोन्ही कटोरी झाले. आता मी साईड पीस जोडून घेते. हे बघा साईड पीस जोडून घेते. तर पाव इंच मार्जिन, पाव इंचापेक्षा एक एक पॉईंट आहे ना तो आतमध्ये घेऊन व्यवस्थित शिलाई मारायचं, डबल डबल शिलाई मारायची. कटोरी जोडायला लागलं तर पहिले जोडून घ्यायचं व्यवस्थित. दोन्ही जोडल्यानंतर आता वरतून मी दाबटीप देते, एक दाबाचं अंतर सोडून दाबटीप देऊन घेते. फिनिशिंग छान येते त्याच्याने. आणि आता याला हुकलूक पट्टी आणि खाली बॅक पट्टी पण जोडायचं. आता हे झालं. आता दुसरी पण साईड पीस जोडून घेते. हे बघा, जोडताना व्यवस्थित शिलाई मारायचे. हे बघा, आणि डबल डबल मारायचे, डबल शिलाई. कटोरी जोडताना कधी पण नेहमी डबल शिलाई मारायचं. पाव इंचापेक्षा एक पॉईंट आतमध्ये शिलाई मारायचे, म्हणजे तीन पॉईंट शिलाई मारायचे. तर शिलाई मारून झालं, आता दाबटीप देते.
दाबटीप दिल्यानंतर म्हणजे काय की फिनिशिंग सुंदर येते. आता बघा मी हुकलूक पट्टी जोडून घेते. डबल पट्टी जोडून उजव्या साईडला लावायचं, तर वरून आतमध्ये घ्यायचं. आता वरती लावायची आणि डबल पट्टी लावायची हे बघा, आणि डबल शिलाई मारायचे आणि वरतून अस्तरला दाबटीप द्यायची. तर आतमध्ये व्यवस्थित फोल्ड होऊन जाते, छान शिलाई येते, फिनिशिंग पण छान येते. तर आतमध्ये जोडून घेते आता. तर राहिलेलं थोडंसं कट करून आतमध्ये फोल्ड करून मारायचं आणि वरतून दाबटीप द्यायची हे बघा. आणि खाली लॉक करायचं आणि वरती पण लॉक करायचं. आणि आता आपण गळ्याला दाबटीप दिले म्हटलं तर ती वरची पट्टी थोडीशी आतमध्ये फोल्ड करून दाबटीप द्यायची आणि दोन्ही साईडला शिलाई मारायचं. आणि आता मी हे बघा दोन्ही साईडला आता आई पट्टी जोडून घेते. तर आई पट्टी आतून बाहेर बाहेर घ्यायची. पाव इंचावर शिलाई केली आहे. आणि आता बघा मी फोल्ड करून घेते, थोडंसं कट करून घेते. आणि आई पट्टी आहे ना तीन इंचाची आणि हुकलूक पट्टी आहे ना दोन इंचाची घेतली मी. तर थोडंसं आतमध्ये फोल्ड करून दाबटीप द्यायचं आणि ते कट करायचं पुढचं. आणि हे बघा फोल्ड करून घेतलं आतमध्ये आणि आई पट्टी लावून घेते. आणि मधोमध शिलाई मारायची, पहिले पुढे मारायचं आणि मधोमध मारायचं. आई पट्टी व्यवस्थित येणार आहे. तर आई पट्टी पण मी तुम्हाला दाखवते कसं मी मारले. तर बघा दोन्ही पण झालं, आई पट्टी आणि हुकलू पट्टी. आता बॅक पट्टी जोडून घेते हे बघा. तर बॅक पट्टी आहे ना दीड इंचाची पट्टी लावून घेते हे बघा, कारण की बॅक पट्टी जोडायच्या अगोदर आई पट्टी आणि हुकलूक पट्टी जोडायचं आणि वरती दाबटीप देते. तर बॅक पट्टी थोडंसं पुढे आहे ना ते थोडंसं आतमध्ये पाव इंच प आतमध्ये मार्जिंगमध्ये शिलाई मारून घ्यायचं आणि आतमध्ये फोल्ड करून दाबटीप द्यायची हे बघा. आता ते पण झालं. आणि वरती पाच नंबरची शिलाई मारून घेतली, हा शिलाई मारायला. आता दोन्ही पण तसंच करून घेते. दाबटेपमुळे ना फिनिशिंग छान येते, त्याच्यासाठी दाबटेप द्यायचं आणि आतमध्ये फोल्ड करून वरती परत दाबटेप द्यायची हे बघा. आणि कॉर्नरला ना डबल शिलाई मारायचे, लॉक करून टाकायचे, शिलाई घुसायला नाही पाहिजे. आणि तो एक्स्ट्रा पीस आहे ना तो कट करून टाकायचा. हे बघा दोन्ही पण माझे फ्रंट तयार झाला. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.